दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वरच्या सुंदरवाडीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना अजूनही एक किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे होऊन गेली असली तरी येथील रहिवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या हद्दीत असलेली ही वाडी अद्याप भौतिक सुविधांपासून वंचित आहे. नागरिकांना घरपट्टी आणि पाणीपट्टी भरावी लागते, पण प्रत्यक्षात मात्र डोक्यावरचा हंडा हा डोक्यावरच असल्याचं चित्र या शतकात पाहायला मिळतंय. या संदर्भात गावातील नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आपण पाहूयात. प्रत्यक्षात नेमकं काय आहेत त्यांच्या समस्या आणि तक्रारी.
ठकूबाई पांडुरंग झोले.
आता तुम्ही पाणी कुठून आण पितात?
विहिरीवरून एक किलोमीटर जातोय आम्ही.
का बरं आपल्या नगरपालिकेने नळ दिले नाही का?
हं. दिल्यात काही, पण त्या काय पाण्याची सोय येत नाही त्याच्यामध्ये. पा- भर पावसाळ्यात सुद्धा पाणी नाही आम्हाला. हं, चिखला पाण्यात गुडघ्या एवढा चिखला जावा लागत. हं,
ती विहीर वाढून घेते स्वामी समर्थवाले.
हिरा ओढून घेतात, हिरा दुसऱ्याचीच आहे.
स्वामी समर्थ वाल्यांची विहीर आहे ती.
स्वामी हा.
स्वामी समर्थवाल्यांची विहीर आहे, त्यांच्या विहिरीवरनं आम्ही पाणी आणतो.
मग ती ओढून घेतली तर तिला एक कासरा पा लागतो पाणी वर खालून ओढायला पाणी नाहीये.
पाणीच नाही, ते विहिरीला पण पाणी नाही. ते विहिरीवर पण जातोय आम्ही, पण ते विहिरीला पण पाणी नाही.
हा. हम्म.
का आम्ही तिथून जावा आणि पाणी आणा? विहिरीत पाणी असलं तर आम्ही आणणार आहे. ते विहिरीला सुद्धा पाणी नाहीये.
बोलते आणि आम्हाला पाण्याची सुविधा नाही आणि जे असे निवडून यायचं असतं ते आमच्याकडे येतात, बसतात, बोलतात, आम्ही तुमची सगळी सुविधा करू. आणि झाल्यानंतर आता स- हिरामन खोसकर आलेले होते, ते बोलले मी तुमची सगळी सुविधा करतो. आता बघा त्यांना महिना दीड महिना झालेला आहे येऊन गेले, त्याच्यानंतर इकडं आलेले नाही, काही नाही. आम्हाला बारा महिने पाण्याची खूप त्रास असतो आणि पावसाळ्यामध्ये पण आम्हाला नळाला पाणी नसतं. आम्हाला कंटिन्यू नळ घेतल्यापासून तर पाणी नाहीच आहे आणि अं, पाणी पण नसतं आणि आम्हाला लाईट बिल पण अं, पानपट्टी पण भरपूर येते. मग कसं काय आम्ही पानपट्टी भरायची कशी काय? आम्हाला जर पाणीच येत नाही आहे तर काय करणार आम्ही, सांगा बरं. अं? एवढा त्रास आहे आम्हाला. आमच्याकडं त्यांना गरज असते तेव्हा आमच्या दा दारामध्ये दहा वेळेस येतात, लक्ष द्या लक्ष द्या. आणि नंतर मग आल्यानंतर आम्हाला कोणाला त्रास एवढा पाण्याचा आहे. बघितलं ना आम्ही विहिरीवर कुठं जातो, अं? सगळं. आणि टाकी दिलेली पाण्याची, तर आम्हाला काही टँकर वगैरे वरती नाही. आम्हाला दिवसातनं चार पाच दिवसातनं एक टँकर आणतात. आता एवढे घर आहे आमचे, एवढ्यांना पाणी पुरतं का? कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत. एवढा त्रास आहे आमच्या लोकांना सगळ्यांनाच.
आता इथली सोय म्हणजे गेली तीस वर्षापासून ही वाडी इथं कार्यरत आहे.
जोरात.
तर ही वाडी आज नगरपालिकेत आलेली आहे. इथले लोकांना इथल्या घरांच्या सर्व घरपट्ट्या मंजूर झालेल्या आहे. घरपट्ट्या आज लोक भरतात आहे. मग इथली सुविधा काय? आज इथं काहीच नाही. इथं न नळ ना न पाणी, नळ नाही आणि लाईट नाही आणि रस्ता तर नाहीच आहे. नळ आले ते फक्त इथून दोनशे मीटरवर नळ आहे, ते बी एक पाणी पण येत नाही त्या नळांना, कारण इथं मोटरी लागल्यामुळं पाणी इकडं येत नाही. मग काय या गोष्टीचा काय विषय?
घरपट्टी.
वेळोवेळी येते. आज घरपट्टी आवडले आहेत, कोणाला बाराशे, कोणाला पंधराशे, कोणाला दोन हजार, कशी भरायची मग ती? जर नगरपालिकेची कोणतीच सुविधा नाही इथं, न काही कोणतीच सुविधा नाही तर कशी काय भरायची घरपट्टी? आणि नळ पाणी तर नाहीच आहे नाहीच आहे, पण लोकांना येण्या जाण्याची सुद्धा खूप मोठी समस्या आहे. मग आता याच्यावर काय करायचं काय जनतेने? काय राहायचं का नाही? कोणाच्या भरोश्यावर राहायचं? सर्वात मोठा प्रश्न आहे का आमदार साहेबांनी याच्याकडं जातीनं लक्ष द्यावं आणि ही सुविधा किमान ह्या वर्षात तरी लोकांना अपेक्षा आहे का हे सर्व कार्य व्यवस्थित वाढीचं पार पडावं.
ते सुंदरवाडीवर राहतो आम्ही. ही वाडी नगरपालिकेत गेलेली आहे. <clears throat> त्याच्यानंतर पाण्याची सुविधा नाही आम्हाला, लाईटची सोय नाही, पाणी नळ पाणी झाला पाहिजे, रस्ता झाला पाहिजे, सगळ्या कामं झाले पाहिजे आमचे. आमदार साहेबांनी सगळे लक्ष टाकले पाहिजे हर गोष्टीवर. कामं आमचे झाले पाहिजे सगळे. पाण्याचे पाणी लांबून आणावं लागतो, टँकरने आणलं तर हजार पाचशे रुपये खर्च करावा लागतो आम्हाला. पाणी मिळत नाही पिण्यासाठी. एवढी पब्लिक आहे आमची, आठशे दोनशे लोक आमच्या इकडे वस्ती करतोय. एवढी लोकांसाठी पाणी नाही, पो का रस्ता नाही. सगळी सुविधा करायला पाहिजे, लाईटची सुविधा करायला पाहिजे, पाण्याची सुविधा करायला पाहिजे. आज हजार पाचशे पब्लिक आहे आमच्या इथं.
ओके.
मी अनंत उपाध्याय, सामाजिक कार्यकर्ता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, Nashik जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलदजी शर्मा, त्र्यंबक नगरपालिकेच्या मुख्याधिकारी श्रेया देवचक्के मॅडम यांना सर्वांना विनंती करतो की आपण त्या पदावर बसण्याच्या व्यर्थ आहे किंवा ह्या लोकांचं जगणं व्यर्थ आहे. जर तुम्ही या लोकांना न्याय देऊ शकत नसाल तर तुमचं त्या पदावर बसण्याचा तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार नाही. आणि माननीय हिरामनजी खोसकर साहेब आणि राजाभाऊ वाजे खासदार ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस रात्री बेरात्री इथं येऊन चकरा मारायचे, मतदानाला त्यांना विनंती करायचे. मागचेही पाच वर्ष हिरामन खोसकर साहेबांचे असेच वाया गेले. ह्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडून आम्हाला खूप मोठी आशा आहे. त्यांच्याकडून या येत्या आठ दिवसात पाण्याची, लाईटीची आणि रस्त्यांची जर सोय झाली नाही तर आम्ही सर्व नागरिक या ठिकाणाहून एम एस सी बी कार्यालय आणि त्र्यंबक नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू, अशी मी या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
पाणी नाही, काही नाही आम्हाला. चार दिवसात पाणी आलं तर ठीक, नाही तर आम्ही नगरपालिकेमध्ये हांडे घेऊन तिथं आम्ही येऊन बसू. हा, आम्हाला आठ दिवसात पाणी नाही, चार दिवसात आलं पाहिजे.
आठ दिवसात आमची सोय झाली पाहिजे.
तुम्ही फक्त मतदानासाठी आमच्या पोती येते आणि आमची सोय करती नाही.
स्वतःचे नळ घेतले तरी पाणी नाही येते.
हा, स्वतःचा नळ असून आम्हाला पाणी नाही. आम्ही काय करायचं गरीब दुबळ्यांनी?
घरपट्ट्या फुकट भरायच्या का?
याच्या त्याच्या दारात जातो, पाणी भरून घरी घेऊन येतो.
नळपट्ट्या फुकट भरायच्या का?
हंडाभर पाणी आम्हाला पुरत का येळं माळ? हा, ते प्यायचं आमच्या अंगातल्या कपड्यांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही, पोरं सोरं आमचे असे.
आणि कॉलन्यांमध्ये जातो इकडं तिकडं हंडे घेऊन.
हा, काय करायचं आम्ही? पाण्याची सोय होईल, रस्त्याची सोय होईल.
फक्त द्या लक्ष, द्या लक्ष, द्या लक्ष.
लक्ष द्या.
इकडं लोक नंतर मेले का जगले ते बघायला येते नाही.
काच कोण कोण.
वारंवार तक्रार करूनही येथील प्रशासन असो वा ग्रामपंचायत असो की लोकसेवक यांनी मात्र झोपेचं सोंग घेतलंय. सामाजिक कार्यकर्ते अनंता उपाध्ये, सुरेश झोले, सुखदेव गमे, देविदास झोले, संतोष झोले, सूरज पिठे, प्रकाश गये, दीपक झोले, सचिन गमे, राजू झोले, सौरभ गमे, देवराम खोडे, बुदाबाबा गमे, शरद गमे, सुनील बदादे, मोहन बदादे, आशाबाई गमे, हौसाबाई झोले, संगीताताई पिठे, मनीषा झोले, पार्वता गमे, मंगलाबाई बदादे यांच्यासह अनेक महिला, पुरुष आणि लहान बाळ या आंदोलनात सहभागी झाले होते. आता तरी झोपेचे सोंग घेऊ पाहणारे जागे होतील का? डोक्यावरचा हंडा आता खाली येऊन गावातील लोकांच्या पाण्याची वणवण थांबेल का, हे आता झोपेकरीच जाणे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.